हाय मैत्रिणींनो, आता पहा पहाटेचे सव्वा तीन झाले, सव्वा तीन वाजून पाच मिनटं झाले. मुलगी झोपलेली आहे माझी. हे पहा, सव्वा तीन वाजून पाच मिनटं झालेत. म्हटल्याप्रमाणे हे पहा, हे पाच ब्लाऊज मी शिवले, हे पाहू शकता. हा एक, दोन, तीन, चार आणि हा एक पाच, असे पाच ब्लाऊज शिवून तयार केले, ते पाहू शकता. हे पहा, अस्तरचे ब्लाऊज आहेत आणि सगळे थ्री फोर काही आहे आणि गोलगळे होते. हे पहा, आता जरा वेळ आराम करते, दोन तीन तास तरी झोपते आणि परत उद्या राहिलेले ब्लाऊज शिवते. धन्यवाद.